नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
भर पावसातही मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात आंदोलन. आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी मोर्चा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणार मराठा बांधवांची भूमिका. जोरदार पावसामुळे आझाद मैदान परिसरात चिखलाचे साम्राज्य. ढगफुटी जरी झाली तरी इथून उठणार नाही, आंदोलकांची ठाम भूमिका. Bureau report M B news. महाराष्ट्रातील बातमीपत्राचे मुंबई येथून आमचे प्रतिनिधी संजय पाटील यांचा बघा थेट आझाद मैदान मुंबईवरून ग्राउंड रिपोर्ट.
आज आपण अ, मुंबईमध्ये सी एस टी स्टेशनवर आलेलो आहे. आज अ, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि या आलेले आहेत. आपण पाहू शकतो की फार मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे, सी एस टीची इमारत आहे. जिकडं बघील तिकडं आंदोलकांनी अ, जागा मिळेल त्या ठिकाणी आश्रय घेतलेला आहे. त्याचबरोबर आझाद मैदानावर सुद्धा न्यायालयानं जे अटी आणि शर्ती ज्या पद्धतीने घातल्या त्या पद्धतीनं आझाद मैदान सुद्धा खचाखच भरलेलं आहे आणि उरलेले सर्व आंदोलक या ठिकाणी सी एस टी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकतो की फार मोठ्या प्रमाणात आंदोलक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पावसाची सुद्धा आता हळूहळू सुरुवात झालेली आहे आणि सर्व आंदोलकांनी सी एस टी रेल्वे स्टेशनमध्ये आता आश्रय घेतलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत, परंतु अतिशय सुंदर असं नियोजन सर्व आंदोलकांनी कायदा सुव्यवस्था पाळून आपल्या मागण्या, हक्क संविधान पद्धतीनं आपल्या मागण्या सुरू आहेत आणि याची तातडीने सरकारनंही दखल घ्यावी असं आम्ही वारंवार आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. आणि ह्या मराठ्यांच्या गरिबांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळावा, कारण आज आपण पाहू शकतो की अत्यंत मेहनतीनं संपूर्ण मराठा समाजाची लोक मेरिटनं पास होतात, परंतु आरक्षण नसल्यामुळं ते त्यांना त्यांच्या
आमचं श्रीगोंदा तालुक्यातलं कोरेगाव.
आता तुम्ही इत- इतक्या दूर आला, तुम्ही मनोज जरांगेसाठी साठी आला या आरक्षणासाठी आला?
बरोबर बरोबर, त्यांच्यासाठीच आलो ना मी. मला भलं हा?
आरक्षणासाठी नाही आला तुम्ही? आरक्षणासाठी नाही आला?
अहो आरक्षणासाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढगफुटी जरी झाली तरी उठणार नाही.
इतक्या कीचडमध्ये तुम्ही बसला आहे,
हा, काहीच वाटत नाही. आमचे जरांगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसले ना, आम्हाला नुसतं बसायचं अवघड आहे का? त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतो की. हा, मागणी आरक्षण द्यावा.
तुमची मागणी काय आहे?
आता आमचं आयुष्य तर गेलं तर गेलं, आमच्या पोरांचं बी गेलं, पण निदान नातवांच्या आयुष्याचं तरी कल्याण व्हावं का ना? आमच्या माणसाला ऐंशी नव्वद टक्के मार्क असून आमच्या मुला मुलींना नोकऱ्या लागत नाही आणि बाकीच्यांना चाळीस पन्नास टक्क्यावाल्यांना नोकरी मिळते. आम्हाला काय वाटतं का ना? का आमचे मराठ्याची जात म्हणजे आम्ही माणसं नाही तर का?
तुम्ही किती दिवसा तुम्ही किती दिवसा इत- इतक्या कीचडमध्ये बसणार?
अहो, जोपर्यंत जरांगे पाटील बसते तोपर्यंत बसणार. भले उपोषण नाही मला करता येणार, पण इथं बसून तर जरूर राहणार. भले याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही तो.
तुमची तब्येत पण खराब होऊ शकते.
काय नाही काय नाही तब्येतीला मग मेले तरी मग बरंच आहे ना, उलट बरंच आहे ना, उलट मेलं तरी आला तरी मग तरी सरकारला जाग आली तर आली.
मेलं तर इथं मारायचं, मेलं तर जागेला मारायचं.
काय सांगायचं, त्या खिशामध्ये लोक बसले, काय सांगायचं?
आम्ही पंढरपूरला आलोय. सत्त्याण्णव टक्के मार्क आहे दहावीला, सत्त्याण्णव टक्के ओपन मधून नंबर बसला नाही. आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला. सेरी कॉलेज गोपाळपूर, पंढरपूर तालुका, आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे. आणि जर असे जर सगळे आमदार खासदार जर सगळे उडवडवी उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळा त्यांना लक्षात ठेवलं जाईल, महत्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, आता इकडं बीड परभणी या साईडला दुष्काळग्रस्त आहे, काय शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही. भले सोयाबीनचा दर असेल, कापूस असेल किंवा आमच्याकडे ऊसाचा दर असेल, त्यांनी काही कुठला निर्णय घेतला नाही. आणि आमच्या इथं आहे ते समाधान आवताडे असतील, भारतनाना बालके त्यांचे मुलगा असतील किंवा अभिजिताबा पाटील असतील, कुणी सपोर्ट किंवा काही नाही. आम्ही स्वखर्चानं आलो आहे. येऊन आम्हाला तीन दिवस झाले इथे, कुठली सोय नाही काय नाही. आम्ही स्वखर्चानं काय असेल ते बाबा गाव लोकवर्गण गावातून आलेलो आहे इथे.
कसे नियोजन केले ना आंदोलन जे आपले नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला काय पुढील सूचना दिलेल्या आहेत?
त्यांनी सूचना दिलेली आहे, तुम्ही उपोषण करायला आहे, तुम्ही आता इथून आझाद मैदानातून थोडं लांब जाऊन कुठंतरी पावसाचा आसरा घेऊन बसा, तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही काहीतरी जेवणा जेवण वगैरे काहीतरी करा. त्यांनी निमित्तानं तुम्ही तिथं बसा असं त्यांनी सूचना दिलेली आहे.
चला चला, अजून कोण बोलणार आहे? बोला, काय सांगाल बाबा, काय नाव तुमचं आणि कुठून आलाय?
माझं नाव साहेबराव कल्याणकर, आम्ही परभणी जिल्ह्यातून आलो. माझं एकच सांगणं आहे सरकारला की आम्ही सहाशे सातशे किलोमीटरून आलो आणि तुम्ही जे न्याय अटी शर्तीच्या घालून आम्हाला जे मोर्चासाठी परवानगी दिली त्यामुळं पाच हजार लोकच मैदानावर हजर आहेत, पण लाखोचा मराठा समुदाय आज रस्त्यावर आहे. आज तुम्ही पाहत असाल सी एस टी पासून ते पनवेल पर्यंत जिथे जा ज्या स्टेशनवर असाल तुम्हाला हजारोचा मेळावा आमचा मराठा मेळावा बांधवाचा दिसतोय. परंतु मराठा समाज हा कायद्याचं पालन करणारा समाज आहे. आज एवढ्या मुंबईमध्ये कोणाच्या केसालाही धक्का लागला नाही, एक रुपयाच्या चीज वस्तूला धक्का लागला नाही. नियमाचं पालन करून मराठ्यांचा इतिहास आहे, साठ सत्तर मोर्चे झाले परंतु कोणालाही अडथळा होऊ दिला नाही. आजही त्याचप्रमाणे फक्त सरकारनं घातले नियम म्हणून आम्ही आज आझाद मैदानावर नाही. आज आम्ही या सी एस टीवर पाण्याची पावसाची तमा न बाळगता वीस वीस तास ट्रॅफिकमध्ये जाम होऊन आज आम्ही मुंबईला आलो, हे केवळ मनोजदादाच्या आदेशावरून. आणि मनोजदादाचा आदेश इथून जसा येईल तसाच आम्ही या इथून पुढे पाळत करू. पण सरकारला आमची विनंती आहे, आता मराठ्याचा अंत न पाहता मराठाच्या समाजाच्या ज्या न्याय्य मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढी विनंती करतो आम्ही सरकार.
धन्यवाद साहेब. आता अशा अशा आपल्या भावनिक प्रतिक्रिया मराठींच्या आहेत आणि शासनाने याचा नक्कीच विचार करावा.